चला आज आपण गवारीची आमटी करणार आहोत आणि त्यात आमटी कशी करायची पहा. अतिशय सुंदर अशी आमटी होते, चवीला खूप छान लागते, अगदी तोंडाला चव येते अशी ही आपली आमटी होते. मग चला आपण ही अशा पद्धतीची आमटी करूया. पहा.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गवारीची रसभाजी. अतिशय सुंदर छान अशी आहे. पहा ती कशी केली जात आहे. चला मग या किचनमध्ये.
आपण कुकरमध्ये गवारीची आमटी करतोय. याच्यात आपण चार चमचे हे तेल घातलेले आहे. तेल आपलं तापत आहे. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण हे छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. हे आपण छोटा चमचा जिरं घालत आहोत. जिरं मोहरी पहा तडतडत आहे. थोडीशी आपण याच्यात ही कोथिंबीर घालत आहोत. एक वाटी कांदा आहे, एक वाटी टोमॅटो आहे आणि थोडी कोथिंबीर आहे. आता आपण हा कांदा घालत आहोत. बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा आपला भाजत आहे. आपण याच्यात मीठ घालूया, म्हणजे कांदा आपला पटकन भाजतो. पाऊण चमचा मीठ आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ वापरा. आपण गवारीची आमटी करत आहोत. पहा अतिशय छान होते आमटी कुकरात गवारीची. जर केली नसेल तर अवश्य करून बघा, खूप छान होते चवीला आणि अतिशय चांगली अशी लागते. मीडियम गॅसवर आपण कांदा भाजत आहोत. पहा कांदा आपला भाजत आलेला आहे. आता आपण हा जो टोमॅटो चिरून घेतलेला आहे हा घालत आहोत. टोमॅटो आपला पहा छान असा भाजलेला आहे. आपण आता याच्यामध्ये हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत पहा दोन चमचे, आणि हे लसूण खोबरं आपण दोन चमचे बारीक करून घेतलेलं आहे. आता प्रथम आपण गवारी जी आहे ती गवारी घालत आहोत.
आता पहा, आपण ही गवारी आहे मोठी एक वाटी घेतलेली आहे. देशी गवारी नाही तर ही बंदरी गवारी आहे. पहा, कलर तुम्हाला दिसत आहे पोपटी. तर याची आमटी अतिशय चांगली अशी होते. तर आपण ही गवारी घातलेली आहे. ही गवारी थोडीशी आपण आता याच्यात परतून घेणार आहोत. एक दोन मिनिट आपण ही गवारी चांगली अशी परतून घ्यायची आहे. पहा, गवारी आपली परतून झालेली आहे. हे आपण लसूण, खोबरं आणि कोथिंबीर चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यात. हे आपण घालत आहोत दोन चमचे. तुम्ही मिक्सरला जरी वाटून घेतला तरी चालेल. त्याचबरोबर आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट अगदी दोन चमचेच आहे, हे सुद्धा आपण घातलेलं आहे. याच्यात आपण थोडीशी पाव चमचा हळद घालत आहोत आणि आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हा हिंग पाव चमचा घातलेला आहे. तिखट आम्हाला आपणाला एक चमचा घालायचा आहे. हे तिखट एक चमचा घातलेला आहे. आणि हा आपला गरम मसाला आहे, घरी बनवलेला आहे, हा आपण छोटा चमचा घातलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियमच ठेवलेला आहे मी. आता याच्यात आपण हे पाणी ओतत आहोत. पहा, एक फुलपात्र आपण पाणी घेतलेलं आहे. एक फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. अजून थोडंसं अर्धा फुलपात्र आपण पाणी ओतत आहोत. तुम्हाला जेवढी पातळ आमटी हवी आहे त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. पहा, दीड फुलपात्र आपण पाणी ओतलेलं आहे. आता याच्यात आपण ही कोथिंबीर घालत आहोत. पहा, कोथिंबीर आपण घातलेली आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपण याला झाकण लावणार आहोत. पहा, याला उकळी येत आहे छान अशी. आपण आता गॅस बारीक करणार आहोत आणि झाकण लावणार आहोत. गॅस मी आता बारीक केलेला आहे आणि याला आपण झाकण लावून दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्येच आपली आमटी छान अशी तयार होते. आता गॅस जो आहे तो आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे आणि आपल्याला आता इथं दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
पहा, खूप छान अशी आमटी झालेली आहे, अप्रतिम, खूपच सुंदर अशी झालेली आहे. पहा किती सुंदर झालेली आहे, खूप छान. तुम्ही अशा पद्धतीची आमटी जरूर करा आणि कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. अतिशय छान सुंदर अशी आमटी होते हे, अगदी गावरान पद्धतीनं अशी आपण आमटी केलेली आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम भन्नाट अशी लागते. एक नव्हे तर तुम्ही दोन भाकरी खाल एवढी ही आमटी चवीला अशी लागते. जरूर आणि जरूर करा आमटी अशा पद्धतीची.
आजची ही गवारीची रसभाजी किंवा गवारीची आमटी असं याला बोललं जातं. तर तर तुम्ही ही अशा पद्धतीची आमटी जरूर करा. कशी झाली हे मला सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत सुद्धा राहा आणि प्रेरणा मात्र अवश्य आणि अवश्य देत राहा. आणि हो, ही आमटी कशी झाली हे मात्र सांगायला विसरू नका, अवश्य कमेंट करा. पहा, मी इथं आमटी आहे, भाकरी आहे आणि त्याचबरोबर हां हे सोबत मिरचीचं लोणचं आहे जे आपण घरी बनवलेलं आहे. याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, अवश्य पहा, अवश्य आणि अवश्य. हां आणि हो, पुढचा एपिसोडसुद्धा पाहायला अजिबात आणि अजिबात विसरू नका. चला, सर्वांना अगदी धन्यवाद.